अर्थसंकल्प अर्थमंत्री Ajit Pawar आज विधिमंडळात करणार सादर. Ajit Pawar यांचा अकरावा अर्थसंकल्प. शेतकऱ्यांना होणाऱ्या पिकांच्या नुकसान भरपाईसाठी राज्यात ई पीक पाहणीची काटेकोर अंमलबजावणी करण्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं विधानसभेत आश्वासन. कांद्यावरचं वीस टक्के निर्यात शुल्क कमी करण्याबद्दल मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करून केंद्र सरकारकडे पाठपुरावा करणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विधानसभेत माहिती. भारत आणि युरोपीय संघ यांच्यातल्या प्रस्तावित मुक्त व्यापार करारासाठीच्या दहाव्या फेरीतला संवाद आजपासून ब्रुसेल्स इथं. कॅनडामध्ये सत्तांतर, मार्क कार्नी होणार कॅनडाचे नवीन पंतप्रधान. आयसीसी चॅम्पियन्स क्रिकेट करंडक स्पर्धेत रोमहर्षक लढतीत भारताचा न्यूझीलंडवर चार गडी राखून विजय. संपूर्ण स्पर्धेत अपराजित राहत भारतानं जिंकला चॅम्पियन्स चषक. आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संसद आणि राज्य विधिमंडळासह सर्व स्तरातून भारतीय संघावर अभिनंदनाचा वर्षाव. देशभरात जल्लोषाचं वातावरण. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री Ajit Pawar आज महायुती सरकारचा पहिला अर्थसंकल्प विधिमंडळात सादर करणार आहेत. मोठ्या जनादेशानं सत्तेवर आलेल्या सरकारचा हा पहिलाच अर्थसंकल्प असेल. एकीकडे लोकप्रिय योजनांसाठी निधीची तरतूद, तर दुसरीकडे राज्यावर असलेलं कर्ज, उद्योग क्षेत्राचा कमी झालेला विकासदर यांचा समतोल राखण्याचा प्रयत्न ह्या अर्थसंकल्पात दिसू शकेल. परवाच सादर झालेल्या आर्थिक पाहणी अहवालात राज्याचा विकासदर सात पूर्णांक तीन दशांश टक्के राहण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात परदेशी गुंतवणूक देखील आली आहे. या पार्श्वभूमीवर कृषी, शिक्षण, उद्योग, सेवा क्षेत्र तसंच पायाभूत सुविधांसाठी आजच्या अर्थसंकल्पात काय तरतुदी असतील हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तत्पूर्वी अर्थसंकल्पाच्या पैलूंवर चर्चा करण्यासाठी काल राज्य मंत्रिमंडळानं बैठक घेतली. Ajit Pawar यांचा हा अकरावा अर्थसंकल्प ठरणार आहे. याआधी शेषराव वानखेडे यांनी सर्वाधिक म्हणजे तेरा वेळा अर्थसंकल्प सादर केला होता. त्यानंतर अकराव्यांदा अर्थसंकल्प मांडणारे Ajit Pawar हे दुसरे मंत्री ठरणार आहेत. राज्यात ई पीक पाहणीची काटेकोर अंमलबजावणी केली जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान दिलं. शेतकऱ्यांना होणाऱ्या पिकांच्या नुकसान भरपाईसाठी ई पीक पाहणी नोंद करणं अत्यंत आवश्यक असून कृषी विभागासह इतर विभागांचं सहकार्य घेऊन ही पीक पाहणी अत्यावश्यक करण्यासाठीची मोहीम राबवण्यात येईल असं ते म्हणाले.
कचराही म्हणू शकतो आपण किंवा जाणीवपूर्वक म्हणू शकतो, त्याप्रमाणे ही ई पीक पाहणी पूर्ण त्या ठिकाणी करण्यात येत नाहीत, कारणं सांगितली जातात. म्हणून ई पीक पाहणी नीट एन्फोर्स करण्याचा प्रयत्न राज्य सरकारच्याकडनं करण्यात येईल. ई पीक पाहणीमुळे तुम्हाला त्याची जिओ टॅगिंग होतं, त्याची नोंद होते, त्याचं चित्र, जे काही सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये होतात. आणि म्हणून जसा हा प्रश्न आहे तसा हाही प्रश्न आहे की तलाठी आपल्याकडे किती आहेत, त्यांच्यावर कामाचा बोजा किती आहे, त्यामुळे नुसत्या तलाठ्यांच्या भरोश्यावर हे करणं हे शक्य नाही आहे. ते म्हणून <clears throat> आपण आशा सेविका वगैरे म्हणालात, मला ते मान्य आहे, पण महसुली यंत्रणा आणि जी काही कृषी विभागाची यंत्रणा आहे, पदुम विभागाची यंत्रणा आहे, अशा सगळ्या यंत्रणा पूल करून त्यांच्या माध्यमातून हे कसं करता येईल याचा विचार मात्र आपण निश्चितपणे करू, जेणेकरून प्रामाणिकपणे तिथे जाऊन तशा प्रकारची नोंदणी झाली पाहिजे. आणि विभागाला तर आम्ही असे निर्देश देऊच यावर्षी की ॲक्युरसीने ती झाली पाहिजे. म्हणजे आपण ॲटलिस्ट नव्वद टक्क्यापर्यंत जरी ॲक्युरसीमध्ये पोहोचलो ना तरी आपण वर्षाला हजार दोन हजार कोटी रुपये वाचवू शकू.
ड्रोन आणि सॅटेलाईट मॅपिंगद्वारे देखील संबंधित पिकांची पाहणी करण्याचा प्रयत्न केला जाईल. यातून पात्र आणि योग्य लोकांनाच नुकसान भरपाईची मदत मिळावी हा उद्देश असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. राज्यातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी कांद्यावरचं वीस टक्के निर्यात शुल्क कमी करण्याबद्दल मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करून निश्चित धोरण आखण्याचं आणि याबाबत केंद्र सरकारकडे पाठपुरावा करण्याचं आश्वासन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानसभेत दिलं. कांद्याच्या किमान हमी भावाबाबत छगन भुजबळ यांनी विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते.
आपण तोपर्यंत कांदा चाळी वाढवण्याचा जो काही विचार आहे तो कृषी विभागाची जी योजना आहे तिथून आपण कांदा चाळी वाढवण्याचा ते क्षमता वाढ करू. त्याचबरोबर आम्ही एम आर ई जी एस मध्ये देखील कांदा चाळी वाढवण्याच्या संदर्भातला एक प्रकल्प घ्यावा, म्हणजे त्या माध्यमातून देखील एक नवीन योजना कांदा चाळीची घ्यावी, ती देखील प्रोसेसमध्ये आहे, त्याचा देखील आपण निर्णय घेऊ. आणि त्याचबरोबर मगाशी मी इरेडिशन सेंटर म्हणालो तर आपण राहुरी, शिर्डी, नाशिक, सोलापूर आणि समृद्धी महामार्गावर भुजबळ साहेब इरॅडिशन सेंटर करतोय. दहा लाख मेट्रिक टन कॅपॅसिटी असलेले हे सेंटर असतील आणि त्यामुळे याचा देखील फायदा शेतकऱ्यांना होईल. आणि त्यावर सविस्तर चर्चा करू. जे मुद्दे समोर येतील त्या मुद्द्यावर केंद्र सरकारकडे, अमित शाह साहेबांकडे, पियुष गोयल साहेबांकडे चर्चा करून हा मार्ग आपण हा प्रश्न निकालात काढू.
चॅम्पियन चषक जिंकणाऱ्या भारतीय क्रिकेट संघाचं अभिनंदन करणारा प्रस्ताव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात मांडला. भारतीय संघातल्या विविध खेळाडूंचं कौतुक करत त्यांनी तीन वेळा या चषकावर नाव कोरणारा आपला एकमेव संघ आहे. आपला संघ जगभरात सध्या सर्वोत्कृष्ट संघ आहे असं ते म्हणाले.
पाकिस्तान व दुबई येथे पार पडलेल्या I C C champions करंडक क्रिकेट स्पर्धेत विश्वविजेता ठरल्याबद्दल भारतीय क्रिकेट संघाचे हे सभागृह अभिनंदन करीत आहे. तब्बल बारा वर्षाच्या प्रतीक्षेनंतर काल दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी या करंडकाला गवसणी घालण्याची कामगिरी भारतीय संघाने केली. कोट्यावधी भारतीयांच्या मनातली इच्छा पूर्ण करून विजयाचे धुलिवंदन साजरे केले. आज क्रिकेटच्या जगतामध्ये भारत हा एक प्रकारे संपूर्ण विश्वाचं नेतृत्व करतो आहे आणि भारतीय टीम इतकी अभेद्य टीम आहे.
मुख्यमंत्र्यांनी मांडलेल्या प्रस्तावाला सभागृहानं एकमतानं संमती दिली. सदस्यांनी बाकं वाजवून संघाचं अभिनंदन केलं. दिवंगत सदस्य डॉक्टर यशवंत बाजीराव यांच्या निधनाबद्दल त्यांना श्रद्धांजली वाहणारा प्रस्ताव अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मांडला. त्यावर सभागृहानं दोन मिनिटे स्तब्धता पाळून त्यांना आदरांजली वाहिली. राज्यातल्या सारथी, बार्टी, महाज्योती आणि टी आर टी आय या संस्थांमार्फत स्पर्धा परीक्षांसाठी प्रशिक्षण देणाऱ्या खासगी शिकवणी संस्था गैरव्यवहार करत असतील तर त्यांची चौकशी केली जाईल, असं सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी आज विधान परिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं.
ज्यांना या विषयाशी संबंधित काही सूचना असतील, काही हरकती असतील किंवा काही त्यांना गाईडलाईन करायचं असेल तर त्यांची सुद्धा या अधिवेशनाच्या पूर्वी एक समिती आपण करू आणि ती आम्हाला मार्गदर्शन करेल किंवा त्या समितीच्या माध्यमातून बाकी कार्य कार्यक्रम आपण करू शकतो.
सांगितलेलं आपण सदाभाऊ खोत,
एक संस्था त्याचे असलेल्या शाखा जर अशा अनेक ठिकाणी असतील आणि त्या जर याच्यात इन्व्हॉल्व होत असतील आणि मग जसं सदाभाऊ जसं सांगतात की त्याचे फाटे जे आहेत त्याची त्याची आम्ही खात्याने येतात, आता त्याची चौकशी सदाभाऊ केली जाईल.
त्याची चौकशी सुरू कर, त्याची चौकशी लावा.
विद्यार्थ्यावर आपण लाखो रुपये खर्च करतोय आणि त्याचा जर असा जर गैरव्यवहार कोणी करत असेल हे आम्हाला तुम्हाला माहिती आहेत आहेत अनेक संस्था, त्या संस्थेवर कडक कारवाई सुद्धा केली जाईल आणि त्यांची चौकशी सुद्धा केली जाईल.
या स्वायत्त संस्थांमार्फत प्रशिक्षण देण्यासाठी निविदा मिळवण्यासाठी मंत्रालयात आणि अधिकाऱ्यांना तसंच उच्चपदस्थ अधिकाऱ्यांना तसंच प्रवेशासाठी देखील उमेदवारांना आमिष दाखवलं जातं, असा प्रश्न भाजपाचे निरंजन डावखरे यांनी उपस्थित केला. यावर उच्चस्तरीय प्रशासकीय समिती नेमण्यात आल्याचं शिरसाट यांनी सांगितलं. या प्रशिक्षण कालावधीवर मर्यादा घालण्याचा राज्य सरकारचा विचार आहे, असं शिरसाट यांनी सांगितलं. या प्रशिक्षणासाठी राज्यभरात एकशे शहात्तर संस्था संलग्न असून राज्य सरकारकडून या प्रशिक्षणासाठी प्रत्येक उमेदवारावर दरमहा पस्तीस ते चाळीस हजार खर्च केला जातो, त्याचा अहवालही दिला जातो, असं शिरसाट यांनी सांगितलं.
विधान परिषदेत I C C champion करंडक स्पर्धेत भारतीय संघाच्या विजयाबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अभिनंदन प्रस्ताव पटलावर मांडला. बारा वर्षांच्या प्रतीक्षेनंतर भारतीय संघानं हा चषक परत आणला आहे. स्पर्धेत अपराजित राहत भारतानं हा विक्रम केला असून टी ट्वेंटी विश्वचषकानंतर केवळ आठ महिन्यात दुसरा विक्रम केला ही अभिमानाची बाब असल्याचं शिंदे म्हणाले.
टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेचं विश्वविजेतेपद प्राप्त केल्यानंतर केवळ आठ महिन्यांच्या अंतराने सलग दुसरी आंतरराष्ट्रीय स्पर्धा जिंकण्याची किमया भारतीय क्रिकेट संघाने साधली आहे. देशाच्या क्रीडा क्षेत्रात नवं युग आल्याचे हे प्रतीक आहे.
समाजातल्या सर्व घटकांना केंद्रस्थानी ठेवून राज्याचा अर्थसंकल्प सादर केला जाईल असं भाजपा नेते सुधीर मुनगंटीवार यांनी विधिमंडळ परिसरात वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. निवडणुकीत दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करण्याबरोबरच राज्याच्या विकासाचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून अर्थसंकल्प मांडला जाईल असं ते म्हणाले.
या अर्थसंकल्पामध्ये माझा विश्वास आहे की जनतेला जो मॅनिफेस्टो देऊन आम्ही निवडून आलो त्यानुसार या अर्थसंकल्पामध्ये दीन, दुर्बल, शोषित, पीडित, अंध, अपंग, निराधार, असहाय्य आणि मुख्यत्वे शेतकरी जो या महाराष्ट्राचा आधार कणा आहे त्यावर केंद्रबिंदू मानून हा अर्थसंकल्प सादर केला जाईल.
आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
आ गुड गर्ल. आला पगार. हं. आता नवीन झुमके? नाही, आधी बचत. आधी झुमके. ऐका, दर महिन्याला थोडे वाचवा, थोडे गुंतवा आणि थोडेसे एमर्जन्सीसाठीही वाचवा. मग राहाल टेन्शन फ्री. पण त्या झुमक्यांचं काय? जातेस की देऊ इंजेक्शन.
आरबीआय सांगते.
आर्थिक समजूतदारपणा महिलेचा समृद्धपणा.
वळूया पुढील बातम्यांकडे. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा दुसरा टप्पा आजपासून सुरू झाला. राज्यसभेच्या कामकाजाला सुरुवात झाल्यावर केंद्रीय गृहराज्यमंत्री नित्यानंद राय यांनी मणिपूरमधील कलम तीनशे छप्पन्न बाबतच्या अहवालाची प्रत राज्यसभेच्या पटलावर ठेवली. तर द्रमुकचे त्रिची सिवा आणि इतर खासदारांनी परिसीमन संदर्भात नियम दोनशे सदुसष्ट अंतर्गत चर्चेची मागणी केली. राज्यसभेच्या उपसभापतींनी नियम दोनशे सदुसष्ट अन्वये घेतलेल्या सर्व कामकाजाचा स्थगन प्रस्ताव फेटाळला. तामिळनाडूमधल्या आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये पराभवाची चिन्ह दिसत असल्यामुळेच तामिळनाडू सरकार तिसऱ्या भाषेचा मुद्दा काढून सभागृहात आणि बाहेर देखील जाणून बुजून गोंधळ करत आहेत असा आरोप भाजपा नेते धर्मेंद्र प्रधान यांनी केला. काँग्रेस पक्ष देखील डीएमके पक्षाच्या सुरात सूर मिसळत असल्याची टीका त्यांनी केली.
कित्येक बिगर हिंदी भाषिक राज्यांनी राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या अंतर्गत पीएम श्री धोरणाला संमती दर्शवली असल्याचं त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्यापासून दोन दिवसांच्या मॉरिशस दौऱ्यावर जाणार आहेत. मॉरिशसच्या राष्ट्रीय दिन समारंभाला ते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. मॉरिशसच्या दोन दिवसांच्या दौऱ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मॉरिशसचे पंतप्रधान तिथल्या विविध प्रकल्पांचं उद्घाटन करणार आहेत. या प्रकल्पांमध्ये सिव्हिल सर्व्हिस कॉलेज आणि विभागीय आरोग्य केंद्राचा समावेश आहे. हे प्रकल्प भारताच्या मदतीनं उभारण्यात आले आहेत. भारत आणि मॉरिशस यांच्यात मजबूत, गतिशील आणि द्विपक्षीय संबंध आहेत. पंतप्रधान मोदी यांच्या दौऱ्यामुळे दोन्ही देशांमधील हे मजबूत संबंध अधिक दृढ होतील आणि हे संबंध नव्या उंचीवर नेण्यास मदत होईल, असं मॉरिशसमधील भारताचे उच्चायुक्त अनुराग श्रीवास्तव यांनी सांगितलं. तसंच भारत आणि मॉरिशस विकास भागीदार असून उभय राष्ट्रातले संबंध अधिक दृढ होण्यासाठी या दौऱ्यात व्यापारासंदर्भात काही करार होण्याची शक्यता असल्याचं श्रीवास्तव यांनी सांगितलं आहे.
जो डेवलपमेंट पार्टनरशिप का संबंध है वो बहुत ही मजबूत है. हम एक तरह से मॉरिशस के प्रिफर्ड डेवलपमेंट पार्टनर और ये हमारे लिए एक प्रिविलेज की बात है. आ, हमारा जो पिछले एक दशक को ही ले लीजिए, पिछले दस साल में करीब करीब एक पॉइंट एक बिलियन डॉलर के लागत से हमने यहाँ पे कई परियोजनाओं को सपोर्ट किया है. व्यापार को भी लेकर काफ़ी कुछ बातचीत है बातचीत होगी और इसमें उम्मीद है कि हम कुछ ऐसे एग्रीमेंट्स भी साइन करेंगे जिससे कि हमारा व्यापार और आगे बढ़ेगा.
भारत आणि मॉरिशसमध्ये चांगले आर्थिक संबंध आहेत. मॉरिशस भारताचा मोठ्या गुंतवणूक भागीदारांपैकी एक असल्याचं त्यांनी सांगितलं.
हमारी जो इकोनॉमिक रिलेशनशिप है मॉरिशस के साथ वो बहुत ही मजबूत है और ये रिलेशनशिप दो हज़ार इक्कीस में हमने कॉम्प्रिहेंसिव इकोनॉमिक कॉपरेशन और पार्टनरशिप एग्रीमेंट साइन किया था, जिससे कि ये ये जो रिलेशनशिप है और और मजबूत हो. हाँ, ट्रेड पार्टनर के तौर पे हम मॉरिशस के लार्जेस्ट ट्रेड पार्टनर हैं और निवेश देखा जाए तो मॉरिशस जो है largest one of the largest source country है भारत में निवेश के लिए.
भारत आणि युरोपीय संघ यांच्यात आज ब्रुसेल्स इथं प्रस्तावित मुक्त व्यापार करारासाठीच्या दहाव्या फेरीतल्या संवादाला सुरुवात होणार आहे. या वर्षाखेरपर्यंत या कराराला अंतिम रूप देण्याच्या उद्देशानं आतापर्यंत झालेल्या वाटाघाटीशिवाय उर्वरित सर्व मुद्द्यांवर या चर्चेदरम्यान विचारविनिमय होण्याची अपेक्षा आहे. सत्तावीस देशांचा समूह असलेल्या युरोपीय संघाचे व्यापार आणि आर्थिक सुरक्षा आयुक्त मारोस सेफकोविक यांच्या अलीकडच्या भारत दौऱ्यात दोन्ही पक्षांमध्ये संतुलित आणि परस्पर लाभदायी व्यापार कराराच्या दृष्टीनं प्रयत्नांना गती देण्यासाठी आवश्यक उपाययोजनांवर व्यापक चर्चा झाली होती. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि युरोपियन आयोगाच्या अध्यक्ष उर्सुला वॉन डेर लेन यांनी गेल्या महिन्यात भारत युरोपियन युनियन मुक्त व्यापार करार या वर्षापर्यंत पूर्ण करण्यास सहमती दर्शवली होती. जून दोन हजार बावीसमध्ये भारत आणि युरोपीय संघानं आठ वर्षांहून अधिक कालावधीनंतर पुन्हा चर्चा सुरू केली.
कॅनडामध्ये सत्तांतर झालं असून मार्क कार्नी कॅनडाचे नवीन पंतप्रधान होणार आहेत. सत्ताधारी लिबरल पक्षानं त्यांची आपला प्रमुख नेता म्हणून निवड केली आहे. एकोणसाठ वर्षीय मार्क कार्नी जस्टिन ट्रुडो यांची जागा घेतील. येत्या काही दिवसात ते पंतप्रधानपदाची शपथ घेतील. ट्रुडो यांनी जानेवारी महिन्यात आपल्या राजीनाम्याची घोषणा केली होती. कार्नी यांनी यापूर्वी बँक ऑफ कॅनडाचे गव्हर्नर म्हणून कार्यभार सांभाळला आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अलीकडेच व्यापार शुल्क वाढवण्याबद्दल दिलेला इशारा आणि इतर मुद्द्यांना मार्क कार्नी यांना सामोरं जावं लागेल. अमेरिकेवर विश्वास ठेवणं कठीण असून जोपर्यंत अमेरिका कॅनडाला सन्मानपूर्वक स्थान देत नाही तोपर्यंत कॅनडानं अमेरिकेवर आकारलेले कर कायम राहतील, असं कार्नी यांनी म्हटलं आहे. अमेरिकेबरोबरची चर्चा इराणच्या अणुकार्यक्रमाच्या लष्करीकरणाबाबतच्या मुद्द्यांवर मर्यादित राहिली तर ते अमेरिकेशी वाटाघाटी करण्याचा विचार करतील, असं इराणनं काल सांगितलं. जर वाटाघाटींचा उद्देश इराणच्या अणुकार्यक्रमाच्या कोणत्याही संभाव्य लष्करीकरणाबाबतच्या चिंता दूर करणं असेल तर अशा चर्चा विचारात घेतल्या जाऊ शकतात, असं इराणसाठी असलेल्या संयुक्त राष्ट्रांच्या मिशनने एक्स माध्यमावरील संदेशात म्हटलं आहे. अमेरिकेचा उद्देश इराणच्या क्षेपणास्त्र कार्यक्रमावर आणि त्या प्रदेशातल्या त्याच्या प्रभावावर निर्बंध लादणं असेल तर आपण कोणतीही चर्चा करणार नसल्याचं एक दिवस आधी इराणचे सर्वोच्च नेते अली खामेन यांनी स्पष्ट केलं होतं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी तेहरानशी वेगानं वाढणाऱ्या अणुकार्यक्रमाला आळा घालण्यासाठी आणि त्यांच्या पहिल्या कार्यकाळात अमेरिकेनं मागे घेतलेल्या अणुकराराची जागा घेण्यासाठी नवीन करार करण्याची मागणी करणारं पत्र पाठवल्याची कबुली दिल्याचं खोमेनी यांनी सांगितलं आहे. संयुक्त राष्ट्रांच्या मानवाधिकार उच्चायुक्त व्होल्कर तुर्क यांनी सीरियामध्ये नागरिकांच्या हत्येचा तीव्र निषेध केला आहे. सामान्य नागरिकांच्या हत्येची संपूर्ण चौकशी करण्याची आणि जबाबदार असलेल्यांवर खटला चालवण्याची मागणी केली आहे. तुर्क यांनी सीरियाच्या प्रशासकीय पातळीवर एक व्यापक आणि विश्वासार्ह न्याय प्रक्रिया स्थापन करण्याचं आवाहन केलं आहे. गेल्या गुरुवारी सीरियाच्या लताकिया आणि टार्टस प्रांतात सीरियाच्या सुरक्षा दल आणि दमास्कसमधील नवीन सरकारला विरोध करणाऱ्या सशस्त्र गटांमध्ये हिंसक संघर्ष झाला. सीरियाचे संक्रमणकालीन अध्यक्ष अहमद शारा यांनी लताकिया आणि टार्टसमधील सशस्त्र गटांना शस्त्र खाली ठेवण्याचं आवाहन केलं आहे. देशाच्या संरक्षण मंत्रालयानं या प्रदेशाकडे जाणारे रस्ते बंद करण्याची घोषणा केली आहे. देशातल्या पहिल्या महिला शिक्षिका, थोर समाजसुधारक, शिक्षणतज्ज्ञ आणि कवयित्री सावित्रीबाई फुले यांची आज पुण्यतिथी.
महिलांच्या शिक्षणासाठी आणि त्यांच्या अधिकारांसाठी पती महात्मा ज्योतिबा फुले यांच्यासोबत त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. देशातल्या सुरुवातीच्या शाळांपैकी एक मुलींची शाळा पुण्यात भिडेवाडा इथं उभारली. जात आणि लिंगावर आधारित भेदभाव आणि अन्यायकारक वागणूक तसंच महिलांचे अधिकार यासाठी त्यांनी लढा दिला. तर अठराशे सत्त्याण्णवमध्ये आलेल्या प्लेगच्या साथीत लागण झालेल्या लोकांसाठी काम करताना त्यांनाही प्लेगची लागण होऊन त्यांची प्राणज्योत मालवली. सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिन राज्यात बालिका दिन आणि महिला मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सावित्रीबाई फुले यांना आदरांजली वाहिली आहे. थोर समाजसुधारक, आद्य शिक्षिका, स्त्री शिक्षणाच्या अग्रणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना स्मृतिदिनी विनम्र अभिवादन असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारनं मुलीच्या जन्मापासून ते ती सक्षम होईपर्यंत अनेक योजना सुरू केल्या आहेत. त्यामुळे भारतात जागतिक महिला दिन खऱ्या अर्थानं साजरा होताना दिसत आहे, असं मत परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी व्यक्त केलं. परभणी शहरातल्या क्रीडा संकुल परिसरात महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याशेजारी उभारण्यात आलेल्या सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचं काल अनावरण झालं, त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी ओबीसी कल्याण मंत्री अतुल सावे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ उपस्थित होते. मुलींच्या शिक्षणाला चालना देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह उभारण्यात येत आहे, असं मंत्री अतुल सावे यांनी सांगितलं. परदेशी शिक्षणासाठी दिल्या जाणाऱ्या शिष्यवृत्तीच्या लाभार्थी संख्येत वाढ करून ती शंभर विद्यार्थ्यांना देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करू, असंही सावे यांनी सांगितलं. प्रसिद्ध कवी वि वा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा आज स्मृतिदिन. विष्णू वामन शिरवाडकर तथा तात्यासाहेब शिरवाडकर यांनी कुसुमाग्रज या टोपण नावानं कविता लेखन केलं. कुसुमाग्रज हे मराठी अभिरुचीवर चार दशकांपेक्षा अधिक काळ प्रभाव गाजवणारे श्रेष्ठ प्रतिभावंत कवी, नाटककार, कथाकार, कादंबरीकार, लघुनिबंधकार आणि आस्वादक समीक्षक होते. प्रामाणिक सामाजिक आस्था, क्रांतिकारक वृत्ती आणि शब्दकलेवरचं प्रभुत्व ही त्यांच्या काव्याची वैशिष्ट्य. त्यांचं समृद्ध आणि प्रगल्भ व्यक्तिमत्व वैविध्यपूर्ण आणि प्रसन्न रूपात त्यांच्या साहित्यात प्रतिबिंबित झालं आहे. वि स खांडेकर यांच्यानंतर मराठी साहित्यात ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे ते दुसरे साहित्यिक होते. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात कन्नड पिशोर मार्गावर उसाने भरलेला ट्रक पलटून झालेल्या दुर्घटनेत चार मजुरांचा मृत्यू झाला आहे, तर दहा जण गंभीर जखमी झाले आहेत. मध्यरात्री उसाने भरलेल्या ट्रकवर मजूर बसले असताना ट्रक पलटल्यानं ते त्याखाली अडकले. अपघाताची माहिती स्थानिकांना मिळताच त्यांनी अपघातस्थळी धाव घेऊन बचाव कार्याला सुरुवात केली. दहा जणांना बाहेर काढण्यात स्थानिकांना यश आलं आहे, तर चार मजुरांचा मृत्यू झाला आहे. जखमींना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून काहींची प्रकृती गंभीर आहे.
आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. भारतीय संघानं क्रिकेटमध्ये मिळवलेल्या विश्वचषकाच्या विजयाप्रित्यर्थ काल रात्री वर्ध्यात क्रिकेट चाहत्यांचा जल्लोष. भारतीय संघाच्या ऐतिहासिक विजयानंतर रत्नागिरीत क्रिकेटप्रेमींचा मारुती मंदिर परिसरात ढोल ताशांच्या गजरात जल्लोष. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये लोटे औद्योगिक वसाहतीमध्ये शॉर्ट सर्किटमुळे मोठा वणवा. चार तासांच्या अथक परिश्रमानंतर आगीवर नियंत्रण. पालघर जिल्ह्यातल्या तारापूरजवळच्या कुडन इथल्या तलावात हजारो मृत माशांचा खच. एम I D सीमधून निघणारं केमिकल सोडल्याचा नागरिकांचा संशय. रायगड जिल्ह्यातल्या महाड तालुक्यात रस्त्याचं काम सुरू असताना लोंबकळणाऱ्या विद्युत तारांच्या संपर्कानं गुरांच्या पेंढ्यांची वाहतूक करणाऱ्या टेम्पोला आग, टेम्पोचं नुकसान. आणि चंद्रपूर जिल्ह्यातल्या बल्लारपूर तालुक्यातल्या विसापूर जंगलात वन्य प्राण्यांच्या शिकारीचं प्रकरण उघडकीस, एक अटक तर तीन संशयित आरोपी फरार. I C C champions करंडकावर भारतीय संघानं बारा वर्षांनंतर आपलं नाव कोरलं. काल दुबई इथं झालेल्या सामन्यात भारतानं न्यूझीलंड संघाचा चार गडी राखून पराभव केला. ही स्पर्धा तीन वेळा जिंकणारा भारत हा एकमेव संघ आहे. न्यूझीलंडनं दिलेल्या दोनशे बावन्न धावांच्या आव्हानांचा सामना करताना भारतानं आक्रमक खेळी करत एकोणपन्नास षटकात सहा गडी गमावत दोनशे चौपन्न धावा करत विजय मिळवला. सलामीवीर रोहित शर्मानं चौकार आणि षटकारांची फटाकेबाजी मारून शहात्तर धावा करत मैदानात विजयासाठी उतरल्याचे संकेत दिले. पहिल्या गड्यासाठी रोहित आणि शुभमन गिल या दोघांनी एकशे पाच धावांची भरभक्कम भाग भागीदारी रचली. या विजयात श्रेयस अय्यरच्या अठ्ठेचाळीस आणि के एल राहुलच्या चौतीस तर हार्दिक पांड्याच्या अठरा धावा महत्त्वाच्या ठरल्या. शेवटच्या षटकापर्यंत गेलेल्या या सामन्यात रवींद्र जडेजानं विजयाचा चौकार लगावत भारताला विजय मिळवून दिला. शहात्तर धावा करणारा रोहित शर्मा सामनावीर ठरला. तत्पूर्वी नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करत न्यूझीलंडनं डॅरेल मिचेलच्या त्रेसष्ट आणि मायकल ब्रेसवेलच्या त्रेपन्न धावांच्या जोरावर निर्धारित पन्नास षटकात सात बाद दोनशे एकावन्न धावा केल्या. न्यूझीलंडच्या रचिन रवींद्रनं मालिकावीराचा किताब पटकावला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह सर्व स्तरातून भारतीय संघावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. I C C champions चषक जिंकल्याबद्दल टीम इंडियाचं अभिनंदन. हा चषक तीन वेळा जिंकणारा भारत हा एकमेव संघ ठरल्याचं राष्ट्रपतींनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. क्रिकेटमध्ये नवा इतिहास रचल्याबद्दल सर्व खेळाडू, व्यवस्थापन कर्मचारी आणि मदतनीसांचं कौतुक करत राष्ट्रपतींनी भारतीय क्रिकेट संघाला उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
एक विलक्षण खेळ आणि एक विलक्षण निकाल असं म्हणत पंतप्रधानांनी भारतीय क्रिकेट संघाचं अभिनंदन केलं आहे. I C C champions चषक परत आणल्याबद्दल आपल्याला क्रिकेट संघाचा अभिमान आहे. तसंच संपूर्ण स्पर्धेत उत्तम खेळ करत संघानं केलेल्या उत्कृष्ट अष्टपैलू कामगिरीबद्दल पंतप्रधानांनी संघाचं कौतुक केलं आहे. भारतीय क्रिकेट संघानं न्यूझीलंडला पराभूत करून चॅम्पियन्स चषक पटकावल्याबद्दल लोकसभेत अध्यक्ष ओम बिर्ला यांनी आणि राज्यसभेत सभापतींनी आज टीम इंडियाचं अभिनंदन केलं. या विजयानंतर देशभरात उत्साहाचं वातावरण आहे. सामना जिंकताच अनेक ठिकाणी क्रिकेटप्रेमींनी आतिषबाजी करत विजय साजरा केला, तर ठिकठिकाणी जल्लोष करण्यात आला. मुंबईसह नवी दिल्ली, पंजाब, गुजरात आणि देशात अनेक ठिकाणी क्रिकेट रसिकांनी ढोल ताशांच्या गजरात आनंद व्यक्त केला. जम्मू काश्मीरच्या गुलमर्ग इथं पाचव्या खेलो इंडिया हिवाळी स्पर्धेच्या दुसऱ्या टप्प्याची कालपासून सुरुवात झाली असून काल पहिल्या दिवशी अनेक खेळाडूंनी विविध प्रकारात पदकांची कमाई केली. पुरुषांच्या स्नोबोर्डिंगमध्ये जम्मू काश्मीरच्या मेहराजुद्दीन खान यानं स्वर्णपदक पटकावलं, तर महिलांच्या स्पर्धेत उत्तराखंडच्या मेनका गुंजियाल हिनं सुवर्णपदकाची कमाई केली. स्की माउंटेनिअरिंगमध्ये पुरुषांच्या स्पर्धेत सेनेच्या राजेश्वर सिंह यांनी सुवर्णपदक मिळवलं. अल्पाईन स्कीइंगमध्ये हिमाचल प्रदेशच्या योगेश कुमारनं सुवर्णपदक जिंकलं. नॉर्डिक स्कीइंगच्या अंतिम सामन्यात कर्नाटकच्या भवानी थेक्कडा हिनं महिलांच्या पाच किलोमीटर स्पर्धेत सुवर्णपदक मिळवलं आहे. हवामान. राज्यात कोकण क्षेत्रात उष्णतेच्या लाटेसह उष्ण दमट वातावरणाची स्थिती कायम आहे. राज्यात आज मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट जारी केला आहे. तर उद्या मुंबईसह ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग यांना अलर्ट दिला आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. महायुती सरकारचा पहिला अर्थसंकल्प अर्थमंत्री Ajit Pawar आज विधिमंडळात करणार सादर. Ajit Pawar यांचा अकरावा अर्थसंकल्प. शेतकऱ्यांना होणाऱ्या पिकांच्या नुकसान भरपाईसाठी राज्यात ई पीक पाहणीची काटेकोर अंमलबजावणी करण्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं विधानसभेत आश्वासन. कांद्यावरचं वीस टक्के निर्यात शुल्क कमी करण्याबद्दल मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करून केंद्र सरकारकडे पाठपुरावा करणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विधानसभेत माहिती. भारत आणि युरोपीय संघ यांच्यातल्या प्रस्तावित मुक्त व्यापार करारासाठीच्या दहाव्या फेरीतला संवाद आजपासून ब्रुसेल्स इथं.
कॅनडामध्ये सत्तांतर, मार्क कार्नी होणार कॅनडाचे नवीन पंतप्रधान. आयसीसी चॅम्पियन्स क्रिकेट करंडक स्पर्धेत रोमहर्षक लढतीत भारताचा न्यूझीलंडवर चार गडी राखून विजय. संपूर्ण स्पर्धेत अपराजित राहत भारतानं जिंकला चॅम्पियन्स चषक. आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, संसद आणि राज्य विधिमंडळासह सर्वच स्तरातून भारतीय संघावर अभिनंदनाचा वर्षाव. देशभरात जल्लोषाचं वातावरण. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी साडेचार वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.